मध्ये महायुतीचे उमेदवार अनुप धोत्रे यांच्या प्रचारासाठी सभा आयोजित करण्यात आली होती. अमित शाह यांची सभा होती, मात्र आता या सभेचं मोठं नुकसान झालेलं आहे. अवकाळीचा मोठा फटका या सभेला बसतोय. अमित शाह यांची प्रचार सभा आयोजित करण्यात आली होती. अवकाळी पावसाचा या सभेला मोठा फटका बसलेला आहे. आपण बघू शकतो हे मंडप अवकाळी पावसामुळे पूर्ण मंडप कोसळलेला आहे. जोरदार अवकाळी पावसामुळे या ठिकाणी मोठं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे आता सभा नक्की कधी होणार याबाबत साशंकता आहे. अकोल्यामध्ये महत्त्वाची बातमी समोर येते. अनुप धोत्रे या महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी अमित शाह यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. या सभा मंडपाची अवस्था आपण आता बघू शकतो. अनुप धोत्रे यांच्या प्रचारासाठी सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेचा मंडप पूर्णपणे कोसळलेला आहे. सभास्थळाची दृश्य आपण बघू शकतो. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अवकाळी पावसामुळे या सभेचं नुकसान झालेलं आहे.